साताऱ्याचा पारा चौदा अंशांवर, जनजीवन गारठले, जागोजागी शेकोट्या पेटल्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर सुरू झालेली थंडी दिवसेंदिवस वाढू लागल्याने जिल्ह्यात तापमानाचा पारा घसरू लागला आहे. हवेत गारठा वाढल्याने उष्णतेसाठी जागोजागी शेकोट्या पेटू लागलेल्या आहेत. रात्रपाळीत काम करणारे कर्मचारी, कष्टकरी वर्गाला थंडीचा सामना करावा लागत आहे. काल थंडीचा जोर वाढल्याने साताऱ्याचे तापमान चौदा अंश तर महाबळेश्वरचे तापमान हे तेरा अंशापर्यंत घटले होते. यावर्षी परतीचा पाऊस लांबल्याने दिवाळीपर्यंत थंडीचा मागमूसही नव्हता. मात्र भाऊबीजेपासून जिल्ह्याला थंडीची चाहूल लागली. मात्र अवकाळी आणि ढगाळ हवामानाने काही काळ वातावरणामध्ये बदल झाला होता. कधी कडक ऊन तर कधी ढगाळ हवामान, पावसाची शक्यता अशा विचित्र हवामानाचा सामना जिल्हावासीय करत होते. मात्र मागील काही दिवसांपासून जिल्ह्यामध्ये थंडीचे पुनरागमन झाले आहे. यामुळे थंडीचा जोर वाढला आहे. तापमानाचा पारा घसरला आहे. पहाटे बोचरी थंडी लागत असून दुपारी कडक ऊन तर सायंकाळी शीतलहरी वाहत असल्याने हवेत गारठा वाढला आहे. त्यामुळे जागोजागी शेकोट्या पेटू लागल्या आहेत. काल सातारा शहराचे तापमान हे किमान चौदा तर कमाल एकोणतीस पॉईंट दोन तर महाबळेश्वरचे किमान तेरा पॉईंट दोन आणि कमाल सव्वीस अंश इतके नोंदवण्यात आले. तापमानाचा पारा खाली घसरल्याने सातारकर चांगलेच गारठले. घटत्या तापमानामुळे वाढलेल्या थंडीचा रात्रपाळीत काम करणारे कर्मचारी, कष्टकरी वर्गाला थंडीचा सामना करावा लागत आहे. जागोजागी शेकोट्या पेटवून थंडीपासून संरक्षण केले जात आहे.